नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक समस्यासाठी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, हे शॉकवेव्ह थेरपीबरोबरच जर तुम्ही लिंगम मसाज जर रेग्युलरली तुमच्या लाईफमध्ये जर तुम्ही ॲक्सेप्ट केलं तर डेफिनेटली तुमच्या लिंगाची हेल्थ आणि लिंगामध्ये ताठरपणा, Shigrapatan याच्यावर खूप छानरित्या तुमचा उपचार होऊ शकतो. कारण की शॉकवेव्ह थेरपी आठ ते दहा वेळ तुम्हाला घ्यावीच लागते. याच्यामुळं तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढेल, नवीन रक्तवाहिन्या तयार होण्यास मदत होईल. नवीन रक्तवाहिन्या तयार झाल्यामुळं ब्लड फ्लो इंद्रियामध्ये चांगलं वाढेल. पण तो मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला डेली दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी अल्फाजेन ऑइल, ज्याच्यामध्ये पूर्ण आयुर्वेदिक चार पाच चार ते पाच घटक आहेत, हे जर ऑइल जर तुम्ही दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी एकदम मीडियम मध्यम स्वरूपामध्ये जर मसाज केलं तर याचे रिझल्ट तुम्हाला एकदम चांगले भेटतील आणि लवकरात लवकर तुमच्या लैंगिक समस्यापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. म्हणून शॉकवेव्ह थेरपीबरोबर लिंगम मसाज ही जर तुम्ही थेरपी करून घेतली तर अतिउत्तम.